बरे आहेत ना व्यवस्थित? मुलीला भेटून खुश झाले की नाही?
क्या तेरह सौ का दो का है ना, इसके लिए कुछ ही सब गया।
उनको खुशी गया. असा पण दिवस पाहिजे ना. तू सकाळी उठली, तिथून जाऊन टी लिव्स घेऊन आली आणि माझ्यासाठी चहा दिला, चहा बनवला.
तरी मलाच कामाला लावतो.
नाही.
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर कालचा व्हिडिओ बघितला ना, आज आम्ही आलेलो आहोत. कुठे आलाय सांगू डेडू?
हा सांग.
आम्ही आलोय कोचीन इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये.
आणि कुठे चाललोय आपण?
आम्ही चाललोय मुन्नारला.
मुन्नार.
हो, टी प्लांटेशनसाठी.
कशाला? बापरे. तर मंडळी तुम्ही पण अशी ट्रिप प्लॅन करू शकता. भरपूर धमाल करणार आहोत आम्ही. टी प्लांटेशन तर तुम्हाला बघायला मिळणारच, मुन्नारवरनं जो व्ह्यू मिळतोय तो पण बघायला मिळणार आहे आणि एलिफंटचा पण भरपूर काही राईड आणि भरपूर काही बघायला मिळणार आहे.
येस, हा,
हा तर स्टे ट्यून. आणि आणखी एक सरप्राईज आहे.
येस,
कोण भेटणार आहेत आपल्याला या ट्रिपमध्ये?
आमुमा आणि मुत्तशन.
हा, आमुमा मुत्तशन पण बघायला भेटतील. आवडतात ना तुम्हाला ते व्हिडिओमध्ये आले की व्हिडिओज बघायला?
हो, येस.
तर नक्की शेवटपर्यंत ही सिरीज बघा. आता आमची ट्रिप प्लॅनर मम्मा कुठं आहे?
Mamma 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 mamma
mamma mamma काय भेटलं की नाही बॅग? नाही दुसऱ्यांच्याच बॅगा घेशील? हिचा भेटलेला. हा तर आता किती पंचवीस किलोची बॅग ओमा उचलणार. कमॉन वुमन पॉवर. हा फिरव तिला, फिरव. बॉडी दाखव, बॉडी दाखव. मी अनायाची बॅग मला वाटतं मुंबईमध्येच राहिली.
नाही आली.
आणि एअर आकासामधनं येत आहे. आमच्या बॅगीला बिलकुल लॉक नाही, तरी पण आहे तशीच आहे ना.
हो,
याला लॉक आहे. अनायाची बॅग विना लॉकची होती. बघूया काय काय गेलंय.
मीच आहे, मीच उचलणार.
अनायाची पण बॅग आली पाच किलोची.
सात किलोची.
ओ चला बॅगा घेतल्या, आता जाऊया आमुमा मुत्तशनला भेटायला.
ये ये
चलो
हो.
आमुमा इधर ही है.
अमुमा अमुमा अमुमा
हॅलो, ठीक हो?
तशन.
तो how are you?
Hello, fine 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 fine.
कहाँ लेके जा रहे हो घूमने?
हम लोग तो केरला में पूरा घूमते रहेगा ना अभी।
मुत्तशन पण येणार आहेत आपल्यासोबत. हे बघा, ये इतना ही बॅग लिया आपने? अनायाच्या आमुमा आपने कुछ नहीं लिया?
<laughs>
बॅग नहीं लिया? तर दोन तीन दिवस आपण फिरायला चाललोय. कुठे अनाया? हा, मुन्नारला.
मुनारला.
त्याचसाठी आता आम्ही गाडी बुक केली. कोणता पिलर सांगितलाय त्यांनी? हा, pillar number thirty two thirty फोरला बोलवलाय, तिथे जाऊया.
हो,
चला, ठीक हो ना बाकी सब?
मस्त.
हा, हे बघा,
हाँ, नवी मुंबई एयरपोर्ट कैसा है?
नवी मुंबई एअरपोर्ट नाही, लोकनेते दिबा पाटील एअरपोर्ट.
दिया एयरपोर्ट है, अरे वाह, वेरी गुड वेरी गुड.
हा लोकनेते दिबा पाटील एअरपोर्ट छान आहे, मस्त मस्त एकदम बनवलाय.
तो अभी एकदम शान है ना? ओके ओके ओके, बढ़िया हो गया.
हाँ
अभी नेक्स्ट टाइम हम लोग उधर ही उतरेगा अभी.
हाँ <laughs> हाँ, आपके बेटी ने तेरह सौ रुपये का डोसा खिलाया. सिर्फ डोसा नहीं था, आलू पराठा था, पनीर पराठा था और डोसा था.
हाँ हाँ हाँ, वो मतलब मतलब आइटम्स बहुत था तो फिर पैसा लेगा है ना.
हाँ, मैं इसको बोला कि केरला में जा रहे हैं अभी, डोसा क्यों खाना है? नहीं बोलते है मेरे को खाना है. आमुमा मुत्तशन का याद आ रहा है, बोलते खाना है तो खाया.
ओके ओके ओके, नहीं नहीं, हम लोग ने इसलिए नहीं कहा है कि हम लोग तुम लोग उतरने के बाद हम लोग जाएगा करके सोच के हम लोग उतरने का.
नहीं, हम लोग सुबह जल्दी निकला ना एयरपोर्ट एक्सप्लोर करने के लिए.
हाँ,
हा, तर हे पिलर नंबर ट्वेंटी थ्री आहे. आपल्याला थर्टी टू की थर्टी फोर शोधायचं आहे जिथे आपली गाडी उभी.
तर आपण पुढे जाऊया.
चलो आमुमा, बरे आहेत ना व्यवस्थित? हा, मस्त आहेत बघा, एकदम खुश आहेत. मुलीला भेटून खुश झाले की नाही? <laughs>
नाही,
उनको
या तेरह सौ का डोसा का है ना, इसके लिए कुछ ही सब गया।
खुशी गया. तेरह सौ का डोसा खाया तो खुशी गया.
डोसा मेरे को तो मैं बना के देगा।
तेरह सौ में तेरह तेरह महीना डोसा खाते थे बोल रहे हो?
तुम खुश नहीं है मेरे से मिलके?
नहीं, वो तेरह सौ का डोसा खाया इसलिए
डोसा का है ना।
एक काम करेगा,
खुश नहीं है.
टू हे ट्वेंटी एट आहे.
तो इसे बिठाना है आज अपने को.
हाथी में
हा
अम्मा को हाथी में बिठाना है.
मुत्तशन, हाथी में बैठना है?
आज आजकल सब आते हैं ना, थोड़ा गड़बड़ में है.
हाँ चलेगा, फिर भी बैठना है. अनया काय हत्तीमध्ये बसायचं आहे.
हो,
आमोमा तुझ्या एवढी झाली ना?
नाही, मी अनुभवाची जितकी झाली.
आणि मम्मा?
एट्थ में ना,
मम्मा नाही, मम्माला
हा हा, तू
स्लिम हो रहा है और मैं मैं क्या हो रहा है? हाथी हो रहा है.
हत्ती हत्ती.
हत्ती.
एट्थ में ना अभी
हा
Hello, how are you? हाँ, पहचाना ना? हाँ,
आता कुलीला कामाला लावते मी. Start start the journey with the coolie.
न Difference, तुम्ही डिफरन्स बघू शकता. नवी मुंबईमध्ये मम्मा कुली होती, आता केरलामध्ये येताच डॅडू कुली झालाय.
आणि <laughs> सब लोग अपना अपना लगेज खुद उठाओ,
तो आप लोग इधर हो तो इतना मस्ती कर रहे हो, उधर क्या हालत करते रहेंगे?
हो गया
अपना लगेज अपनी जिम्मेदारी.
<laughs> मम्मा को मैं कब से मिस कर रही थी.
अमुमा का <laughs>
दो महीना हुआ।
गणपती बाप्पा.
उमा, कुठं आलोय आपण?
लुलू मॉल.
लुलू मॉल. जेवणाचा टाइम झालाय, तर जेवण करण्यासाठी आलोय.
आणि इथे फेमस हॉटेल आहे.
हा, तर तुम्ही पण येताय तर लुलू मॉलमध्ये पॅरेगन हॉटेल ना, हा लक्षात ठेवा.
हम्म.
वीस मिनिटं तर नाही झाली, पण दहा पंधरा मिनिटामध्ये आमचा नंबर आलाय. सुरुवातीलाच बघा कसे मासे स्टोअर करून ठेवलेत. जिताडा आहे ना, जिताडा आणि तांब आहे मला वाटतं.
हा, जिताडा आणि
ओपन किचन आहे का यांचा?
ओपन किचन नाही रे, बाकी स्मॉल स्मॉल आयटम्स. इकडे इकडे इधर बैठने बोल.
हा, बसा बसा. हा, चला तर आलेले आहे. चिकन बिर्याणी मागवली ना. हा, बिर्याणी म्हणजे कनियनचा राईस आहे ना हे, बासमती चावल नाही आहे बघा.
हा, नाही नाही, इकडचा लोकल आहे, पण हे फेमस आहे.
हा, पण जाम जाम फेमस आहे इकडे.
हा, म्हणजे लाईन राहतात.
हा, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी आणि आणखी एक बिर्याणी आहे इथे. पण इथे तुम्ही chicken biryani आणि मटन बिर्याणी ट्राय करा.
That is Taima Taima rice, शी काईमा राईस.
तैमा कैमा कैमा राईस आहे इकडे.
हा, काई काई क क
आपल्या इथे बासमती असतो, पण हे बघा काय जास्त ग्रेव्ही वगैरे नाही आहे. मस्त एकदम लिमिटेड, जेवढी पद्धतशीर मसाला पाहिजे तेवढा मसाला आहे आणि मस्त एकदम सुगंध भारी येते ना. चला जेवण खावण करून ऑलमोस्ट दीड एक तासाचा प्रवास केला ना आपण.
हो,
हा, आणि आलोय आता मुन्नार रोडला. मुन्नार मुन्नार काय मुन्नार रोडला.
मुनार मुनार.
आणि इथे बघा वॉटरफॉल.
हा, वाल वल्ल वालरा वॉटरफॉल, वालरा.
हा, काय आहे? वालरा. हा, मुतेशन सेल्फी काढतात वॉटरफॉल सोबत.
<laughs> आणि हे वॉटरफॉल काय येते या टायमिंगला, कारण डॅम वरून येते.
<laughs> अच्छा, म्हणून, नाहीतर सर्व वॉटरफॉल सुकलेत ना.
यो चुकलं असतील. <laughs>
हा, पाणी नाही आहे पण इथे डॅम आहे म्हणून वॉटरफॉल आहे बघा.
ते हसते मुत्तशांचा तरीका
पण सुंदर नजारा हे बघा. <laughs> सेल्फी काढत होते की व्हिडिओ काढताय?
दो मैं निकल
इंस्टाग्राम वरती एक व्हिडिओ बनवलाय, हँडल बनवलाय त्यांनी, ते पोस्ट करायला.
अकाउंट.
हम्म. काय हे?
हे सगळं आपल्या अ, हे असतात नमकच्या आणि मिरचीचं पाणी टाकून आपण बनवतात ना, ते बॉइल्ड असतात हे सगळं फ्रुट्स.
हा
जसे की हे मँगोचा प्रकार आहे आणि हे म- बहुतेक मला गाजर आहे बरोबर, आणि हे आवळा आहे.
हा, गाजर आहे, गाजर. हा, म्हणजे ते नमकीन असतील ना?
नमकीन असतात ते सगळं.
हा, म्हणजे पिकल आहे का हे?
हां, पिक्कल टाईप नाही बोलू शकतात, बॉइल्ड असतात ना, त्याला मिठाचं पाणी टाकून आपण खातात. म्हणजे आता उलटी वगैरे येतात ना आपल्याला ट्रॅव्हलिंग वगैरे मध्ये, तेव्हा आपण हे असं खाऊ शकतात है ना.
हा, हे काय आहे? हे कशाचं आहे?
हे रुबिका बोलतात, तुमच्या ह्याच्यात काय बोलतात? असं एक फ्रूट असते रेड कलर, हा रुबिका असं.
रुबिका. हा, अच्छा, चेरी नाही ना?
चेरी नाही, चेरी नाही, मँगो, रुबिका आणि मांगा घेतलाय.
घे आपल्याला काहीतरी. काय घेतलंय आपण? तर टेस्ट करून बघूया.
बघूया.
आता चहा पिलाय, थोड्या टाइमाने टेस्ट करूया. चलो, कितना किलोमीटर बाकी है अभी? पचास.
Almost forty.
हा, फॉर्टी किलोमीटर बाकी आहे. तर चला, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
मी पार्टी केलेली आहे.
हा.
सर्वांनी थोडा थोडा आपला टेस्ट चेंज केला.
फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि कितकी आ गार हवा आहे.
हम्म. मस्त ना, एकदम भारी क्लायमेट आहे ना.
हो.
आलोय आपण आपल्या हॉटेलमध्ये जिथे आपला स्टे आहे आणि आता तुम्हाला आमचा हॉटेल आणि काय आमुमा मुत्तशनचा रूम खाली आहे, आमचा वर आहे.
येस, रूम टूर देऊया. हो.
तर पहिले आपण आमुमा मुत्तशनच्या रूममध्ये जाऊया.
येस, आणि अम्मासाठी गिफ्ट पण आणलेला आहे मी.
<laughs> आणि हा जो हॉटेल आहे पूर्ण टी प्लांटेशनच्या मध्ये किंवा वर असं बोलू शकता, पण तो नजारा तुम्हाला उद्या सकाळी बघायला मिळणार.
<laughs> हो.
आता आपण रूम टूर देऊया.
Yes.
Okay.
Knock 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 knock.
Knock knock. Fresh व्हायला गेलेत वाटतं. अनया, कुठे आलो?
हा, आम्ही आले अम्मा मुतशनच्या रूम मध्ये.
बापरे, कसं आहे?
<laughs>
मस्त आहे ना रूम?
एकदम बढ़िया।
हा, एक छोटासाच रूम आहे पण मस्त आहे बघा. आणि इकडनं व्ह्यू आहे हा तुम्हाला.
येस.
हाँ हाँ, वो तो
हा, वो अभी नहीं दिखेगा.
अभी अंधेरा है।
आता नका,
हम नहीं देखते।
हाँ नहीं दिखता है,
कल सुबह दिखाएंगे वो व्यू. क्या दिख रहा है अभी?
झाड़ है झाड़,
हाँ, झाड झाड है बघा.
ऐसा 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 देख, ऐसा
हाँ हाँ, दिख रहा है, कुछ तो दिख रहा है.
काच खोलो, दिख रहा है? काच खोलो.
हाँ.
हा, आणि मुन्नारमध्ये मच्छर नाही आहे सांगतात.
ए, ओ.
अरे ये तुम तुम्हारे तो बाजू में ही है, आपके तो बाजू में ही है पूरा.
हाँ,
बंद करो, मस्त ठंडा हवा आ रहा है.
मन करा. हाँ.
हाँ
अम्मा, आपके लिए गिफ्ट ये लो.
हो.
हाँ, मम्मी मम्मा ने भेजा है.
अरे बाप रे, ये क्या है?
हाँ, <laughs> मस्त है ना क्लाइमेट?
एकदम एकदम बढ़िया, ठंड है ना।
हाँ, मस्त एकदम ठंडी ठंडी.
ठंडी हवा.
चलो आराम करो, फ्रेश हो जाओ, खाने पे मिलते हैं.
ओ.
Yes.
Hello, नमस्कार, good evening.
Good evening. Good evening, namaskar.
She is Anaya, she has got a YouTube channel.
Anaya. Pleased to meet you, Anaya.
Oh,
Thank you so much.
Um, ah, my name, my name is Sean.
what's your good name? Sean.
Sean, yes, yes.
Yeah. <laughs> What you want to ask?
Yes.
Are you enjoying?
Really, really like being in the mountains and seeing the beautiful tea plantations, yes.
Where uh, from?
I am <clears throat> Irish.
Irish.
Irish, so I'm from Ireland, but at the moment I live in uh, England. This is my fourth time in India. And I, yes.
Oh, really? What you like about India best?
Uh, young Indian people.
Oh.
<laughs> It is a very young country.
<laughs> Oh.
England is now old people everywhere, all old people. You come to India, is lots of young people, all studying, and they also got very, very good manners.
Oh my God. Oh. Oh.
You know, they, they're, yeah, very good manners. And you're very studious.
Mm.
I think you like to study.
Oh.
Yeah.
Yeah, she's an artist. She can draw your sketch as well.
You, uh, really?
Ah.
Yeah.
Can you?
Yes.
Oh, I would. I'm a science teacher, but I'd like to have done art. I'd like to have done art.
Thank you.
So do you do you do you like um do you know any famous artists?
Yeah, like Leonardo da Vinci.
Oh, it's oh, from India.
Yeah.
Ah.
How long you are here?
Uh, we are here till Sunday. We're going to Madurai, and then um, we're going to uh, fly to Colombo and meet my wife in Sri Lanka for three weeks in Sri Lanka.
Okay. Colombo. Okay.
Yeah, yeah, yeah.
Okay. Nice nice meeting you.
Yes.
Thank you so much.
Well, where, where is your YouTube channel?
Enjoy your time.
You have to give me your YouTube channel.
Okay, it's a Marathi YouTube channel.
Oh, well, you have to write this down, please.
आमुमा मुत्तशनचा room दाखवला, फॉरेनर लोकांना भेटली.
Yes.
आता आपल्या रूममध्ये घेऊन चालली ना?
हो.
हा, आता आमचा पण रूम दाखवतो. <coughs> तो तो तीन लोकांचा आहे.
Knocky knocky.
अनायासाठी पण बेड आहे आणि आमच्यासाठी पण आहे.
Welcome to the deluxe room.
बापरे, <laughs> हा तुझा बेड आहे.
नाही, मी नाही एकटी झोपणार. <laughs> सॉरी.
<laughs> हम्म.
इथे आमची प्रिटीशी मम्मा आहे जी झोपलेली आहे.
हा.
Sleeping beauty.
आणि हा आमचा बेड.
येस.
मम्मा, मम्माचं आमचं डोकं गार झालंय जरा.
हो.
हम्म.
थोडासा विक्स लावूया.
बाल्कनी दाखव.
येस, दाखवते. बाल्कनी नाही, हा बाल्कनी आहे.
आणि आमच्या रूमला बाल्कनी पण आहे. मुत्तशन टोकून टोकून बघत होते, पण त्यांच्या रूमचा व्ह्यू काहीतरी अलगच आहे.
हे बघा. या.
आ, वा, पूर्ण ट्री टी प्लांटेशन आहे.
ओ my God.
अरे कॅमेरामध्ये दिसते.
हो.
हा, पण आपण सकाळी पण भेटूया हा व्ह्यू दाखवायला.
येस.
ओके, चला.
हा.
Anaya, good morning. Anaya, good morning. बघ कसा व्ह्यू आहे आपल्या रूम मधनं. उठ, चल उठ.
Good morning.
उठली? चल खिडकीमध्ये जा. तर मंडळी, अनाया उठलेली आहे आणि काय दाखवणार?
वाव,
Oh my God,
किती प्रिटी व्ह्यू आहे. हम्म.
आहे ना? हा, welcome to
Munnar.
Munnar. आवडला?
हो, तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
Thank you. झोपेतनं उठली बिचारी. जा झोप जा, थंडी आहे ना. हा, आणि ते मम्मा पण आलेली आहे. Good morning.
Hello, good morning.
कसं वाटलं?
असा मॉर्निंग असायला पाहिजे आपल्या लाईफमध्ये कधी कधी, है ना?
हम्म?
उठल्या उठल्या एकदम सुंदर नजारे, म्हणजे टी गार्डनचे नजारे फुल ऑन, काय वाटते एकदम सुंदर.
हा, आणि असा पण दिवस पाहिजे ना. तू सकाळी उठली, तिथून जाऊन टी लिव्स घेऊन आली आणि माझ्यासाठी चहा दिला, चहा बनवला.
हम्म.
तरी मलाच कामाला लावते. हा, असं दिवस असायला पाहिजे की मी असं बसू आणि तू समोरशी मला एक टी घेऊन ये आणि मी पिऊ इथे बसून असं सुंदर सुंदर नजारे बघून.
हा. पण मस्त वाटलं, पैसा वसूल व्ह्यू आहे हे बघा.
काय थंडी हो रात्री नाही.
हा, लास्ट टाइम आम्ही माउंटेन व्ह्यू मध्ये होतो, तो तर आपल्याला सर्व इकडनं नजारा बघायला मिळणार, पण आपल्या रूम मधनं व्ह्यू बघा, एक नंबर.
हो, नजारा बघायला भेटलेला. हम्म, मस्त.
मुत्तशन अमुमा खाली आहेत.
हा, ही ती रूम आहे ना, त्यांचं रूम आहे त्या एकदम.
हा हा, हे रूम आहे एकदम कट टू कट आहे त्यांची.
हा, तर
हा, तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
लाईक करा मंडळी आणि
आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुन्नार बघायला मिळणार आहे.
येस, आणि एक <laughs> एवढा थंडी आहे, मुन्नार बघायला मिळणार आहे.
अच्छी.
आणि हिला ई ई पोरीला स्नो बघायला जायचंय. मला मनालीला न्या, स्नो पडते, ये थंडी सहन होत नाही ते दोन जणांना. तर मंडळी नक्की कमेंट करा मला आणि पुढचे व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की धावून धावून या आमचे व्हिडिओ बघायला.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye, see you.
Bye bye.